या स्पर्धेतून हे सर्व फायदे होणार नसतील तर ही चक्क फसवणूक आमदार रोहित पवार यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या कुस्तीगिरांची केली जाते. जर त्यांनी नाव न बदलता या स्पर्धेचं आयोजन केलं तर नक्कीच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाकडनं पोलिसांमध्ये त्या बाबतीत तक्रार केली जाईल. आमदार रोहित पवार यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन 66वी वरिष्ठ राज्य अजिंक्यपद महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कर्जत येथे होईल असे जाहीर केले. खरं तर मागील 66 वर्षापासून महाराष्ट्रात या महाराष्ट्र केसरी स्पर्धा होत आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या कुस्तीगिरांना अनेक फायदे होत असतात. जसे की या स्पर्धेतले विजेते कुस्तीगिरांना शासनाकडनं शासकीय मानधन सुरू होते. या स्पर्धेतील विजेत्या कुस्तीगिरांना शासकीय नोकऱ्यामध्ये सवलत मिळते, विद्यार्थ्यांना त्यांच्या गुणामध्ये सवलत मिळते. शिवछत्रपती पुरस्कारासाठी या स्पर्धेतले जे काय गुणांकन आहे हे ना गुणांकन ग्राह्य धरलं जातं. या स्पर्धेचा विजेते कुस्तीगीर हा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेमध्ये सहभागी होत असतो. म्हणूनच अनेक दृष्टिकोनातून महाराष्ट्रातल्या कुस्तीगिरांसाठी फायद्याची ही असलेली स्पर्धा महाराष्ट्रातले सर्व कुस्तीगीर खेळण्यासाठी इच्छुक असतात. आमदार रोहित पवार यांनी जाहीर केलेल्या या स्पर्धेमध्ये आजपर्यंत त्यांनी या बाबींचा फायदा कुस्तीगिरांना होईल याबाबत त्यांनी अजून खुलासा केलेला नाही. मला असं वाटतं जर या बाबींचा फायदा या स्पर्धेतल्या कुस्तीगिरांना होणार नसेल तर तसं रोहित पवार यांनी खुलासा करणं गरजेचं आहे. हे नका. आणि या स्पर्धेतून हे सर्व फायदे होणार नसतील तर ही चक्क फसवणूक आमदार रोहित पवार यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या कुस्तीगिरांची केली जात आहे. वास्तविक भारतीय कुस्ती महासंघाची मान्यता असलेल्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघास महाराष्ट्रातले सर्व कुस्तीगीर रजिस्टर आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या कुस्तीगिरांची कोणत्याही प्रकारची फसवणूक होऊ नये ही जबाबदारी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची आहे. आणि म्हणूनच आज महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने पत्र पाठवून आमदार रोहित पवार यांना या बाबतीतला खुलासा करण्यास सांगितलेला आहे. कारण मागील 66 वर्षापासून वरिष्ठ राज्य अजिंक्यपद महाराष्ट्र केसरी स्पर्धेतील सहभागी कुस्तीगिरांना शासकीय असो राष्ट्रीय स्पर्धेतील सहभाग असो या सर्व बाबींचा फायदा होत असतो. आणि जर कर्जत येथे होणाऱ्या या स्पर्धेतून वरील कुस्तीगिरांना फायदा होणार नसेल तर मला असं वाटतं रोहित पवार यांनी ही स्पर्धेचं आयोजन करू नये. आणि जर त्यांनी नाव न बदलता या स्पर्धेचं आयोजन केलं तर नक्कीच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाकडनं पोलिसांमध्ये त्या बाबतीत तक्रार केली जाईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.